मनसेचे अध्यक्ष raj thackeray हे आज पुण्याच्या दौऱ्यावरती आहेत. राज्यातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचा मेळावा आज पुण्यामध्ये आयोजित करण्यात आलाय. ग्रामीण भागातील मनसेचे पदाधिकारी आजच्या या मेळाव्यासाठी उपस्थित राहतील. तर raj thackeray आज आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन सुद्धा करणार असल्याची माहिती मिळते आहे. पुण्यामध्ये आज हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि raj thackeray हे आपल्या सगळ्या सदस्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार असल्याची माहिती मिळते आहे. ज्ञानेश्वर चौतमल आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, काय अधिकची माहिती आहे? किती वाजता नेमका हा मेळावा सुरू होणार आहे? काय नेमकं नियोजन आहे? कोण कोण येणार आहे मेळाव्यासाठी?
बरोबर आहे. मनसेचा पुण्यात ज्या ठिकाणी आज मेळावा आहे त्याच कार्यक्रमाच्या ठिकाणी सध्या मी आहे. मोठी तयारी करण्यात आली आहे. ग्रामीण भागातले जे सगळे सरपंच आहेत, पंचायत समितीचे सदस्य आहेत, या सगळ्या गावापाड्यातल्या सगळ्या महत्त्वाच्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. अर्थात लोकसभेच्या अनुषंगानं सगळं जे वातावरण आहे ते निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. सगळ्या गावातल्या सरपंचांना, सदस्यांना मनसेच्या बोलवलंय. लोकसभेच्या दृष्टिकोनातून ही तयारी सुरू झाली असं म्हणता येईल का?
लोकसभेची तयारी तर सुरू आहेच, परंतु पुणे शहरामध्ये यांना सगळ्यांना का बोलवलंय की राज्यभरातनं जे निवडून आलेले ग्रामपंचायत सभासद आहेत, सदस्य आहेत, सरपंच आहेत, या सगळ्यांसाठी या ठिकाणी बोलवलंय. त्यांना राजसाहेबांशी संवाद करायचा आहे, राजसाहेबांशी बोलायचं आहे, राजसाहेब त्यांना भेटणार, बोलायचंय, सगळ्यांना एकत्र भेटता आलं नसतं म्हणून त्यामुळं या ठिकाणी पुणे शहरामध्ये आपण त्यांची व्यवस्था केलेली आहे.
आणखी काही महत्त्वाचे नेते आपल्यासोबत आहेत. आजच्या मेळाव्याकडे कशा पद्धतीने बघता, किती महत्त्वाचा वाटतो आजचा मार्गदर्शनाचा मेळावा?
<clears throat> प्रत्येक मेळावा राजसाहेबांचा हा महत्त्वाचाच असतो, परंतु आजचा मेळावा थोडासा वेगळा आहे, कारण की सरपंच, सभासद आणि पंचायत समितीचे सदस्य, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व आमचे प्रमुख, त्यामुळे प्रमुखासमोर राजसाहेब काय बोलतील ही खरं तर उत्सुकता तुम्हाला सुद्धा आहे आणि आम्हाला सुद्धा आहे. परंतु आजचा खूप मोठा मेसेज राजसाहेब या ठिकाणी देतील असं मला या ठिकाणी वाटतं.
आपण बघतोय मोठी तयारी आहे. गावापाड्यातल्या सरपंचांपासून, सदस्यांपासून, पंचायत समितीच्या सदस्यांपर्यंत सगळे जे मनसेचे राज्यभरातले वेगवेगळ्या जिल्ह्यातले जे पदाधिकारी आहेत ते पुण्यात दाखल झालेले आहेत.
अगदी हो,
11, 11:15च्या दरम्यान raj thackeray या ठिकाणी मेळाव्याला मार्गदर्शन करतील अशा पद्धतीची माहिती आहे.
बरं, ठीक आहे. धन्यवाद ज्ञानेश्वर या माहितीसाठी.